बेकाराच्या नादी लागू नका. मग साधूची संगत धरा, म्हणजे मैत्री साधूची करा. मैत्री
साधूची मैत्री चोखट, साधूची मैत्री चोखट, ओळख आहे ती जुनाट, ओळख आहे ती जुनाट.
बाबा ते प्रवचन करतात तिकडे नाही लक्ष, एकाचं लक्ष तुमच्या वडाळ्यात याच्यात. का हो तिकडून बाबा बोलत नाही तर बोलतो हो ना, असं गोड बोलतो म्हणे, माझ्या डोळ्यामोरच फिरतो म्हणतो. माझ्या पै आलो, भाऊ तू कुठे येतो? म्हणलं कोण होती तुमच्या पै म्हणत होता तो. म्हणलं का तुम्ही माझ्या डोळ्यामोरच फिरतो मी. मी लगेच भेटायला आलो. असे ज्याची त्याची लीला, ज्याचे तिचे कर्म धर्म भगवान ज्याचे त्याला लावले. कोणाला कोणी कशात पाहतं तर कोणाला कोणी कशात पाहतं, कोणी कोणाला कशात पाहतं, कोणी कोणाला कशात पाहतं. तर तू कोण म्हातारा आहे, वडाळ्याचा आहे, इथे आलता का हो? म्हणे बाबा तू पोऱ्या कुठे तो? म्हणजे कोणता? म्हणे तू तुमच्या काही म्हणत होता तो. काय म्हणतो हो म्हणे, माझ्या तर डोळ्यात बसला तर मला डोळ्यापुढून जाईनच म्हणतो. तुम्ही खर्च केला की त्याला पाहता. मन वैसला नाही आला मनी वैसला, डोळ्यात आला का मनात बसला. हा नाही मनी आला डोळ्यामध्ये वैसला, डोळ्यातच बसतो मन, मनात आलं पाहिजे. तर अशी ती त्याला म्हणजे पण ती आता जरा जरा जास्त पडल्यामुळे, दाब पडल्यामुळे जरा कचतो, नाहीतर काय नाही. आता सगळं नुसतं हा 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 का चाललं का. आता बाबाला तरी काय इतकी येत नाही, त्याची स्मरणशक्ती फार आहे. नडलं कुठे तर ते देतात मला टच.